सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातल्या तीन स्त्रियांच्यावर आधारलेलं आहे. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की त्यांच्या घरावरती जप्ती आली होती, सगळं सामान त्या गोऱ्या लोकांनी घेऊन गेले होते आणि त्या तिथेच बाहेर अशा बसल्या होत्या. माई तर त्यांच्या वडिलांच्या बरोबर गेल्या, परंतु बाई मात्र तिथेच होत्या. पुढे बघूया. भानावर आले तेव्हा पार्वती काकू गाडगीळ यांच्या मांडीत मी डोकं ठेवून झोपले होते. गोदूताई माझ्याजवळ बसली होती. दोघींच्याही डोळ्यातून टिपं गळत होती. मी भानावर आल्याचं पाहताच गोदूताईंनी मला हळूच उठून बसवलं, प्यायला पाणी दिलं. तिच्या हातात कुठल्याशा मात्रेचं चाटण होतं, ते तिनं मला दिलं. पार्वती काकू म्हणाल्या, येसू उठ आता, तिन्ही सांजा झाल्या आहेत, थोडा मऊ भात केलाय तो खाऊन घे बरं. पण आज पूजा नाही, तुळशीला पाणी नाही. अगं तुळशीला पाणी घाल, नमस्कार कर आणि आत ये. मी उठले, तुळशी मातेला नमस्कार केला. तिच्या छोट्या छोट्या कृष्णवर्णीय पानांना कुरवाळलं. सासूबाईंच्या अक्षय सौभाग्य करंड्यातलं कुंकू तिच्या पायाशी वाहिलं आणि म्हटलं, तुळशी माते, माझा जीवनसाथी अर्ध्या मार्गात मला सोडून कार्यरत झालाय, आता तू तरी मला अखेरपर्यंत सोबत कर. मग गोदूताईंनी मला धरून आत नेलं. पार्वती काकूंनी पाटावर बसवलं. पानात गरम गरम भात वाढला. मी तो कालवला आणि घास घेतला, पण तो घशाखाली उतरेना. स्वारींनी काही खाल्लं असेल का? त्यांचे काय हाल असतील? घेतलेला घास तोंडातल्या तोंडात फिरत राहिला. ज्या घरात सारखी माणसांची वर्दळ असायची त्या घराच्या ओसरीवरच मित्रमेळा वाढला. अभिनव भारतच्या विचारांना बहर आला. त्याच या घराला आज सरकारनं कुलूप ठोकलं. असंच काही काही विचार मनात घोंगावत होते. गोदूताईंनी आणि पार्वती काकूंनी मला खूप समजावलं, धीर दिला. त्यांचा त्या क्षणी खूप आधार वाटला. हळूहळू संध्याकाळ पुढे सरकली, रात्र झाली, अंधार वाढू लागला. बाळ जवळ असते ना तरी त्यांच्या आधारानं कुठंही राहिले असते. माहेरी जाणं शक्य नव्हतं, पण मला मामांची आठवण झाली. मामा लहानपणी ज्यांनी माझे खूप लाड केले, आपल्या मांडीवर बसवून मला खेळवलं, माझ्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी जपल्या. माझं लग्न ठरल्यावर माझं सासर म्हणजे जहागीरदार घराणं आहे हे कळल्यावर मामांनाच केवढा आनंद झाला होता. पण अलीकडे ते फारसे घरी येत नव्हते. एकाच गावात असूनही महिनोन महिने गाठीभेटी घडत नव्हत्या. त्यांचंही तसं बरोबरच होतं म्हणा. स्वारींच्या मागे सरकारी ससेमिरा असल्यावर सगळेच नातेवाईक आम्हाला टाळत होते. विषाची परीक्षा कोण पाहणार?
पण आता मी अगदीच एकटी पडले आहे म्हटल्यावर मामा मला नक्की जवळ करेल. खरं तर एवढी मोठी सरकारी कारवाई झाल्याचं एव्हाना गावभर पसरलंच होतं. ते मामांच्याही कानावर गेलंच असणार. मग माईचे वडील येऊन माईला घेऊन गेले, तसे मामा मला न्यायला का नाही आले? संशयाचा एक भुंगा मनाला पोखरू लागला. पण त्यानं मनाला पूर्ण पोखरण्याआधीच मी त्याला बाहेर हाकलून लावलं आणि उठून मामांच्या दाराशी येऊन उभी राहिले. मामा ओसरीवरच बसले होते. मला पाहताच उठून दोन पायऱ्या उतरून अंगणात आले. मला म्हणाले, येशे, अगं यावेळी तू इथं आणि एकटीच? हो मामा, सरकारनं घराला कुलूप ठोकलंय. काय सांगतेस येशे, कधी आणि केव्हा? आजच पहाटेपासून कारवाई सुरू झाली. सगळं आटपेपर्यंत माध्यान्ह उलटून गेली. आणि हे तू मला आत्ता सांगतेस होय? मला बोलावून का नाही घेतलंस? काही सुचलंच नाही मामा. बरं बरं, पोर अगदी सुकून गेली. जेवलीस का? आता कुठे राहणार, कशी राहणार? मामा, मी तुमच्याकडे राहायला आले. मामा एकदम गप्प झाले. मी तिथे राहायचं म्हणजे त्यांना मामीची परवानगी घ्यावी लागणार होती. मी त्यांची अडचण ओळखली आणि म्हणाले, म्हणजे मी इथं राहिलेली मामींना चालणार असेल तर? पोरी, असं म्हणून गहीवरून मामांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि तितक्यात मागून मामीची गर्जना कानावर आदळली. कोण आलं एवढ्या रात्री? कुणाशी बोलताय? अहो ऐकलत का? ही अक्काची येशी आज आपल्याकडे राहायला आली आहे. का आपल्याकडे का आली अवदसा? अगं पोरीला जरा आत तर येऊ देशील. काही नकोय, हा वणवा घरात शिरायच्या आत बाहेरच्या बाहेर विझवून टाका. अगं असं काय करतेस? बाबारावांना जन्मठेप. हो माहिती आहे, म्हणूनच म्हणते आपल्याही घराला आग लावायची आहे का? आज ती आली, उद्या तिचा माग घेत पोलीस येऊनच थडकतील. असं म्हणत मामी तरातरा माझ्यासमोर आल्या आणि म्हणाल्या, बाई गं, मी तुला हात जोडते, माझ्यावर उपकार कर. माझी कूस वांज नाही तुझ्यासारखी, पदरात चार पोरं बाळं आहेत, त्यांना मला मोठं करायचंय. सावरकर घराण्यातल्या पुरुषांप्रमाणे दांडेकर घराण्यातल्या पुरुषांनी संसारावर तुळशीपत्र ठेवलेलं नाही. तेव्हा आलीस त्याच वाटेनं परत जा. जळता निखारा जवळ ठेवून मला माझा पदर पेटवायचा नाहीये. मी एकही अक्षर न बोलता माघारी वळले. पुन्हा दातारांच्या वाड्यात आले. बाहेरच पायऱ्यांवर बसून राहिले. तितक्यात आबा, रामभाऊ, केळकर भाऊजी घाईघाईने कुठून तरी आले. वाड्यात शिरताच मी अंधारात बसलेली त्यांना दिसले. मला पाहताच रामभाऊ म्हणाले, कोण वहिनी? अशा अंधारात पायऱ्यांवर का बसलात? घरात चला. जो जिव्हाळा आणि आपुलकी मला मामांकडे मिळेल असं वाटलं होतं तो मला रामभाऊंच्या शब्दात आढळला. मला एकदम हुंदका झाला.
रामभाऊ चटकन आत गेले आणि आऊताईंना घेऊन आले. आऊताईंची तब्येत हल्ली तोळामासच असायची, पण स्वतःला सावरत त्या आल्या. माझा हात हातात घेऊन म्हणाल्या, वहिनी घरात चला. आजपासून तुम्ही माझी पाठची बहीण आहात. बघा, श्याम तुमची वाट पाहतोय. श्यामचं नाव घेताच मी झटकन माझे डोळे पुसले, गाठोडं उचललं आणि घरात गेले. श्याम रडत होता. त्याला झोप आली होती, पण झोपत नव्हता. मी पटकन त्याला उचलून घेतलं. हाताचाच पाळणा करून त्याला झुलवू लागले. तो रडायचा थांबला. वातावरण शांत झालं. त्याच वेळेस बाहेरून कुजबुजण्याचा आवाज आला. आबा, रामभाऊ आणि केळकर भाऊजींची काहीतरी गुप्त मसलत सुरू होती. कर्णावती, बॉम्ब असं काहीसं पुसटसं शब्द माझ्या कानी आले. पण श्यामला अंगाई म्हणून थोपटून निजवण्याच्या नादात मी तिकडं फारसं लक्ष दिलं नाही. आता श्यामला नाऊ माखू घालवून जुजवण्यात, आऊताईची सेवा करण्यात मी मन गुंतवण्याचा प्रयत्न करत दिवस ढकलत होते. रामभाऊंप्रमाणेच भाऊराव भट, खरे वकील आणि गोदूताई खरे, सखारामपंत गोरे आणि लक्ष्मीबाई गोरे, कोठूरचे बर्वे, आबा भाऊजी, केळकर भाऊजी सगळेच माझी काळजी घेत होते. लक्ष्मी, खरी कमाल होती बाळची. अशा परिस्थितीतही त्यांना आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावंच लागत होतं. मलाही त्यांची काळजी वाटायची. शिक्षणासाठी पैसा लागायचा ना. तात्या भाऊजींच्या सहकारी कामाबाई दर महिन्याला तीस रुपये पाठवायच्या. खरं म्हणजे हे पैसे माईंच्या नाव नावानं यायचे, पण माईंचं मन किती मोठं. ती माहेरी राहत होती आणि तिचं माहेरही चांगलं सधन होतं. त्यामुळे ती ते पैसे बाळसाठी पाठवायची आणि बाळ अत्यावश्यक खर्चाला पाहिजे तेवढे घेऊन उरलेले मला पाठवायचे. कोठूरहून बर्वे नियमितपणे गहू बाजरी पाठवायचे. एवढे असल्यावरही कधी नाही काही नड भाज भासलीच तर होतेच आबा भाऊजी. स्वतः पंगू असून निष्कांचन असूनही अनेक खटपटी लटपटी करून पन्नास साठ रुपये कुठून तरी आणून देत. असं बाळचं शिक्षण सुरू होतं. एक दिवशी ध्यानी मनी काही नसताना अचानक दातार भाऊजींच्या दारात गोरे राक्षस हजर झाले. माझ्याचबद्दल चौकशी करू लागले. रामभाऊनी त्यांना बाहेरच थोपवून धरलं. कशासाठी आलेत विचारलं तर म्हणाले चौकशीसाठी. आता कशाची आणि कोणाची चौकशी? नारायण सावरकरची. का, त्यांनी काय केलंय आता? ते तर इथे नसतात. तेच विचारायचंय. कुठे असतात ते? शिक्षणासाठी परप्रांतात गेलेत. त्यांच्या वहिनींना बोलवा. वहिनी येणार नाहीत. मलाच काय ते विचारा. आम्हाला त्यांनाच प्रश्न विचारायचे. वहिनींची तब्येत बरी नाही, त्यांना वैद्यानं विश्रांती घ्यायला सांगितलंय. ठीक आहे, आम्ही नंतर पुन्हा येऊ, असं म्हणून राक्षस मंडळी परत गेली. पण माझ्या छातीत धडधड सुरू झाली. आता काय संकट कोसळणार याची चिंता काळीज पोखरू लागली. आणि तसंच घडलं.
व्हॉईसरॉय लॉर्ड मिंटो कर्णावतीला येत असल्याचं जाहीर होताच काही मंडळींनी त्याला ठार मारण्याचा निश्चय केला. पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त केला तरीही बॉम्बस्फोट झाला. भयंकर धावपळ सुरू झाली. संशयित म्हणून बाळच्या नावानं वॉरंट निघालं. म्हणून चौकशीसाठी गोरे राक्षस आले होते. तर मला एकदम आठवलं, घरावर जप्ती आली त्या रात्री जी कुजबूज कानावर पडली त्यात कर्णावती आणि बॉम्ब दोन शब्द अस्पष्टपणे मी ऐकले होते. माझ्या पोटात एकदम गोळा सुटला. खरंच यात बाळभाऊजी सामील असतील का? पण कुणाशीच काहीच न बोलता आम्ही गप्प बसले. मन चिंती ते वैरी न चिंती असं मनाला समजावत राहिले. दोनच दिवसांनी आबाभाऊजी आपला दु दुखरा पाय ओढत घसरत घसरत माझ्यासमोर येऊन उभे राहिले. घामाघूम झाले होते. तोंडातून शब्दही फुटत नव्हता. मीच विचारलं, भाऊजी काय झालंय? वहिनी, मन घट्ट करा. मनाचा दगड झालाय आता. बोला. कर्णावती बॉम्बस्फोटात संशयित म्हणून बाळला पकडलंय. मनाचा दगड झालाय असं म्हटलं तरी जीव गलबललाच. तिथंच भिंतीला डोकं टेकून डोळे मिटून बसून राहिले. थोड्या वेळानंतर उठले. एक कागद अंझरणी घेतली. तात्या भाऊजींना मनाच्या वेदना आणि डोक्यातले विचार लिहून कळवले. हो, आता त्यांचाच आधार वाटत होता. त्यांच्याशिवाय कुणाजवळ मन मोकळं करणार? मनात दाटून आलेलं आभाळ झर झर कागदावर उतरवलं. मग खूप हलकं वाटू लागलं. इकडे रामभाऊंच्या पत्नी आऊताईंची तब्येत दिवसेंदिवस खालावतच होती. बाळंतपण त्यांना मानवलंच नाही. वैद्यांच्या मात्रेनं गुणच येत नव्हता. आता तर त्यांच्यात हिंडण्या फिरण्याचंही त्राण उरले नव्हते. श्यामचं सगळं करणं, घरातली कामं, स्वयंपाक पाणी सगळं मी माझं घर समजून करत होते. आऊताईंची सेवा करत होते. पण माझ्या सेवेला यश नाही आलं. तान्ह्या श्यामला माझ्या पदरात टाकून आऊताई पुढे निघून गेल्या. वाड्यात पुन्हा भकास, भयान शांतता पसरली. मला माझं दुःख बाजूला ठेवून श्यामसाठी उभं राहावंच लागलं. पण मी आता दातारांच्या वाड्याशेजारच्या मंदिरात एका खोलीत राहत होते. कारण रामभाऊ चाकरमाने होते. आपली चाकरी सांभाळून शक्य तेवढी मदत ते सावरकर कुटुंबियांना करत होते आणि सरकारच्या नजरेत न येता अभिनव भारतचंही काम करत होते. पण आता मी त्यांच्याच घरात राहते म्हटल्यावर सरकारची अवकृपा त्यांनाही सहन करावी लागणार होतीच. त्यांचा त्रास कमी व्हावा म्हणून मीच आबांना हा मार्ग सुचवला. त्यांनीच ही मंदिरातली खोली मला रिकामी करून दिली. कोठीर कोठूरहून बर्वे जमेल तसं धान्य पाठवायचे आणि गरज पडेल तेव्हा आबा रामभाऊ होतेच उद्यायला. मी श्यामलाही माझ्याजवळच ठेवलं होतं. त्या जीवाला कुणाच्या भरवशावर सोडणार होते मी? एक दिवस सकाळी श्यामला स्नान घालून निजवलं आणि स्वयंपाकाला लागले. तेवढ्यात पत्र हाती पडलं. पत्र लंडनहून आलं होतं, तात्या भाऊजींचं. अतिशय उत्सुकतेनं मी वाचू लागले. पत्र कविताबद्ध होतं.
जयाची तुवा प्रतिपाळिले, मातेचे स्मरण होऊन दिले. श्रीमती वहिनी वत्सले, बंधू तुझा तो तुझ नमी. भाऊजींची लहानपणापासूनची ही सवय. मी रुसले, चिडले किंवा नाराज दिसले, उदास दिसले की तिथल्या तिथे कविता रचून मला हसवत. त्यांची ती अद्भुत काव्य प्रतिभा पाहून मी सारं विसरून हसायला लागे. आताही भाऊजींनी तेच केलं. माझी समजूत काढत होते. धन्य धन्य आपुला वंश, सुनिश्चये ईश्वरी अंश, की रामसेवा पुण्यलेश आपुल्या भागी लाभला. केवढं शहाणपण आलं होतं भाऊजींना, केवढी ही अलिप्तता आणि समर्पण वृत्ती. पण लक्ष्मी, या धन्यतेसाठी केवढं मोल द्यावं लागलं. माझं सौभाग्य मी यज्ञस्थंडितावर फेकून दिलं. हृदयच कापून रामचरणांवर वाहिलं. सर्वस्वावर तुळशीपत्र ठेवलं. भरल्या संसाराची माती झाली, पण तरीही मी जिवंत आहे, उभी आहे, जगते आहे. अद्याप मला तहान भूक लागते, झोप येते. श्यामला झोजवताना माझं मातृत्व उफाळून येतं. म्हणूनच कदाचित भाऊजींनी लिहिलं, तू धैर्याची अससी मूर्ती, माझे वहिनी माझे स्फूर्ती, रामसेवा व्रताची पूर्ती, ब्रीद तुझे आधीच. भाऊजींच्या शब्दांनी मला जणू स्थिरता प्राप्त करून दिली. मी पुन्हा पुन्हा ते पत्र वाचलं. नव्यानं माझ्या मनाला सोसण्याचं बळ प्राप्त झालं. त्या बळा बळाची मला नितांत आवश्यकता होतीच, कारण माझी सत्वपरीक्षा घेण्यासाठी दुर्दैव हात धुवूनच माझ्या मागे लागलं होतं. मंडळी, इथे आपलं हे प्रकरण संपलेलं आहे. तर उद्यापासून आपण नववं प्रकरण वाचायला सुरुवात करणार आहोत. पण तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. सौ शुभाताईंचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि उद्या भेटण्याचं आश्वासन देते. धन्यवाद.